नाशिकात अन्न आणि औषध विभागाची मोठी कारवाई, भेसळ पनीर जप्त. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडून सर्च मोहीम सुरू आहे. अंबडमध्ये एका पेढीवर अन्न व औषध प्रशासन विभागानं सोमवारी टाकलेल्या छाप्यात तब्बल 47 रुपये किमतीचे 239 किलो भेसळयुक्त पनीर जप्त करण्यात आलंय. त्यावर नीळ टाकून तो पनीर नष्ट करण्यात आला. अन्न व औषध प्रशासनाला अंबडमधील साई एंटरप्राइजेस, साईग्राम कॉलनी, अंबड या पेढीमध्ये बनावट पनीर विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पथकाने संबंधित पेढीची तपासणी केली असता 239 किलोग्राम इतका साठा जप्त केला. अधिकाऱ्यांनी या पनीरचा नमुना प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठवलाय. नाशिक विभागाचे सह आयुक्त महेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त विनोद धवड, अन्न सुरक्षा अधिकारी संदीप तोरणे, सुहास मंडलिक यांच्या पथकाने कारवाई केली. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.